नमस्कार सर्वांना. Maghel tyala सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत कृषी सौर पंपाचा अर्ज कसा करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. इथं अप्लाय करायचा ऑप्शन आहे, तर आपल्याला काय करायचंय, गुगलवर येऊन जायचंय आणि गुगलवर सर्च करायचंय तुम्हाला Maghel tyala krushi सौर पंप. इथं बघा Maghel tyala krushi सौर पंप आहे, तर या वेबसाईटला ओपन करायचं आहे. इथं बघा Maghel tyala सौर कृषी पंप योजना, इथं तुम्हाला क्लिक करून घ्यायचंय. क्लिक केल्यानंतर Maghel tyala सौर कृषी पंप योजनेचा सर्व माहिती दिलेली आहे तिथं. इथं आता आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला जर 2.5 एकरापेक्षा जर 2.5 एकरपर्यंत जमीन असेल तर 3 HP चा पंप भेटतो. 2.5 एकरच्या पुढे जर जमीन असेल तुमची तर 5 HP चा पंप भेटतो, 7.5 HP, 10 HP. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, चला आपण सुरुवात करूया. तर इथं स्कीम इन्फॉर्मेशन या टॅबवर यायचंय तुम्हाला. या टॅबवर आल्यानंतर बेनिफिशरी सर्व्हिस, तिथं अप्लाय, तर इथं अप्लाय करायचं आहे तुम्हाला. अप्लाय केल्यानंतर आपल्या समोर Maharashtra state electricity distribution dot limited अशी वेबसाईट ओपन होईल, Maghel tyala सौर कृषी पंप योजना. आता इथं अप्लाय वर जायचंय आणि न्यू कस्टमर आहे आपण, तर इथं क्लिक करायचं आहे. आपण पहिल्यांदाच अर्ज करत आहोत. तर आता बघा, आता इथं आपल्याला इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. कोणकोणती इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला दाखवतो. बघा इथं तुम्हाला दिसत असेल स्कीम, स्कीम आधीच निवडलेली आहे, Maghel tyala krushi सौर पंप. आता डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचंय. तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. आपण इथं जिल्हा निवडलेला आहे, तुमचा जो जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर इकडे तालुका निवडायचा आहे, तुमचा कोणता तालुका आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गावाची यादी येईल तुमच्या समोर. तुम्ही जो तालुका निवडलेला आहे त्या तालुक्यामधील सगळे गावं तुम्हाला दिसेल, तर त्याच्यामधील तुमचं गाव निवडायचं आहे तुम्हाला. आता गाव निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा आहे. आता इथं गट नंबर टाकून घ्यायचा आहे. आता गट नंबर टाकल्यानंतर सब गट टाकायचा आहे. इथं आपोआप जो गट टाकलेला आहे तो गट येईल, तो गट इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथं दिसत असेल लँड ओव्हर नेम, तुमच्या गटामध्ये कोण कोणाचे नाव आहेत आणि कोणत्या नावाचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याचं नाव निवडून घ्यायचं आहे. आता नाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं त्याचंच नाव टाकून घ्यायचं आहे. मी जसं इथं टाकतो त्याच व्यक्तीचं नाव टाकायचंय तुम्हाला. ऍप्लिकेशन फर्स्ट नेम पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं आहे, बघा, आणि सरनेम टाकायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे तसं तुम्हाला टाकायचं आहे. इथं लँड एरिया ऑफ अक्रॉस किती तुमचं सातबाऱ्यावर जमीन आहे ती इथं आपोआप दिसेल. त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहे, फिमेल आहे, अदर आहेत, जे असेल ते सिलेक्ट करायचे आहे. तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे, इथं कास्ट आहे SC, ST, OBC, general, तुमची जी असेल ती सिलेक्ट करून घ्यायची. त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला, ज्या व्यक्तीचा तुम्हाला फॉर्म भरतोय त्या व्यक्तीचा तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इथं टाकून घेतो. व्यवस्थित तुम्हाला मोबाईल नंबरवर मेसेज येत जाईल, त्याच्यामुळे मोबाईल नंबर तुम्ही व्यवस्थित टाका. मी जसं इथं टाकून घेत आहोत मोबाईल नंबर, तुम्हालाही व्यवस्थित तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल ID जर तुमच्याकडे असेल तर टाकायची, नसेल तर नाही टाकली तरी हरकत नाही, ते मॅन्डेटरी नाही. त्याच्यानंतर हाऊस नेम, आता तुमच्या इथं दिलेले बघा, detail of application, residency, address of location, तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे. इथं तुम्हाला हाऊस नंबर टाकायचा आहे. आता हे जर तुमच्या आधारवर असेल तर आधार प्रमाणे तुम्ही टाकू शकता. तुमच्या लँडमार्क जवळ काय आहेत ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. मी इथं टाकून घेतो. तुम्हाला अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, तुमचं कोणता जिल्हा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, कोणता तालुका आहे तो निवडायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचं विलेज, तुमचा कोणता विलेज आहे ते निवडायचं आहे तुम्हाला. मी इथं निवडून घेतो. तुम्हाला व्यवस्थित माहिती भरायची आहे ही. त्याच्यानंतर तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर तुमच्या आधारवर दिला असेल तो पिनकोड नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर परत एकदा मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला, जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे तो परत एकदा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि इथं landline number, permanent account number, PAN card number तुमच्याकडे असेल तर टाकायचं आहे, नसेल तर नाही टाकलं तरी काही गरज नाही. त्याच्यानंतर व्हॅलिड आधार याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या व्हॅलिड आधारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट ओपन होऊन येईल. बघा इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथं काय करायचं आहे तुम्हाला, I agree करायचं आहे आणि इथं तुम्हाला आधारवर क्लिक करायचं आहे. आता आधारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याला एक OTP जाईल. आता मी इथं आधार क्रमांक टाकून घेतो त्या व्यक्तीचा ज्याचा फॉर्म भरतोय, आणि त्यांना एक OTP जातो आधारवर, तो OTP इथं आपल्याला सत्यापित करायचा असतो. आता गेट OTP वर क्लिक करायचं आहे. गेट OTP वर जसं क्लिक करशाल त्या व्यक्तीला OTP जाईल, तो इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की जल स्रोत आणि सिंचन माहिती आपल्याला भरायची आहे. तर जल स्रोताचा प्रकार, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे बोरवेल आहे, विहीर आहे, काय आहे तुम्हाला ते निवडायचं आहे, तुमचं जे असेल ते. जलसिंचनाचा प्रकार मायक्रो आहे, ओपन आहे, पाईप आहे, तुम्ही कशाने पाणी देतात ते निवडायचं आहे. पाण्याची गुणवत्ता हार्ड आहे की सॉफ्ट आहे ते निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं जलस्रोताची खोली, तुमचा बोरवेल किंवा विहीर किती फूट आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर पावसाळी हंगाम जलस्रोताची खोली फूटमध्ये जर तुमच्या माहित असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. विद्यमान शेत तलाव आहे का, तुमच्या शेतात तळ आहेत का, असेल तर यस करायचं, नसेल तर नो. त्याच्यानंतर हे उन्हाळ्या हंगामात जलस्रोताची खोली, इथं जर तुम्हाला माहित असेल फूटमध्ये तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. कुंपनलिका रुंदी ते ऑप्शन मध्ये आहे, टाकलं नाही टाकलं तरी चालतं, मेंडेटरी नाहीये. पिकाचे मागील वर्षाचे प्रकार, खरीप हंगाम, रब्बी हंगाम कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. तुमच्या मागील वर्षी किती पिकं घेतलेले आहे एका वर्षात आणि पहिल्यापासून तर शेवटपर्यंत किती पिकं घेतले ती इथं पिकाची संख्या टाकायची आहे, मी टाकून घेतली. विद्यमान पंप, कोणता पंप तुम्ही इथं पंप वापरत आहेत का सध्या, इथं जमिनीवरचा आहेत की जमिनी खालचा पाण्यातला आहे तो तुम्हाला निवडून घ्यायचा आहे तुमचा पंप. इथं डिझेलवरच ऑप्शन आहे, तुमचं वार्षिक किती डिझेल लागतं, काय लागतं हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर विद्यमान पंपाचा प्रकार, कोणता पंप आहे तुमचा, AC आहेत का DC आहेत, 3 HP चा आहे का 5 HP चा आहे, ऊर्जा कार्यक्षम आहेत का नाही तो टाकून घ्यायचे. आवश्यक पंप प्रकार, आवश्यक पंप प्रकारचा DC मध्ये निवडायचा. आता हे जो पंप लागतो आपल्याला तो वॉटर पंप लागतोय. आवश्यक पंप कोणता, पाण्यावरचा लागतो की पाण्याखालचा, पाण्यामध्ये लागतो, तर पाण्याखालचा लागतो तो पाण्याखालचा ऑप्शन निवडला आहे. इथं आपोआप तुम्हाला HP मध्ये आवश्यकता पंप येईल. 2 एकरच्या पेक्षा जास्त क्षेत्र असेल तर 5 HP, 7 HP, 10 HP एकरानुसार आपोआप इथं ऑप्शन येईल. आता इथं 3 HP चा ऑप्शन आलेला आहे, ते निवडून घेतलेला आहे. पाण्याचा उपसा किती लिटर किती मिनिटं होतो तो तुम्ही टाकू किंवा ऑप्शन मध्ये आहे ते मेंडेटरी नाही. आता इथं नवीन ऑप्शन आलेलं आहे बूस्टर पंप आणि मोनोपॉल तपशील. बूस्टर पंप माहिती, पाण्याचा दाब आणि प्रवाह वाढवण्यासाठी जर तुम्हाला जास्त फोर्सने पाणी लागत असेल तर त्यासाठी हा मोनोपॉल उंचीची माहिती, लाभार्थ्याच्या गरजेनुसार लांबाची उंची 20 फुटापर्यंत वाढवता येते. इथं तुम्हाला अतिरिक्त खर्च सुद्धा लागणार आहे. इथं जर तुम्हाला हा बूस्टर पंप लागत असेल तर येस करायचं आहे, नो केलं तर काही करायची गरज नाही, सगळ्या ठिकाणी नो करायचं आहे. आता आम्हाला पाहिजे आहे तर आम्ही येस करत आहे. इथं बूस्टर पंप हवा आहेत का, हो. मोनोपॉली उंची किती उंची पाहिजे आहे, 20 फूट पाहिजे आहे तर 20 फूट करणार आहे इथं.
त्याच्यानंतर बूस्टर पंप 3 HP चा पंप आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. इथं बँक तपशीलमध्ये तुम्हाला तुमचा IFSC code टाकायचा आहे. सुरुवातीला IFSC code टाकल्यानंतर तुम्हाला बँक तपशीलवर क्लिक करायचं. इथं बँकेचं नाव, शाखेचं नाव, MR code, शाखेचं शहर सगळं येणार आहे ऑटोमॅटिक. तुमच्या बँकेचा खाता क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे, खातेदाराचं नाव टाकायचं आहे. तर ऑटोमॅटिक तुम्हाला हे सगळं घोषणापत्र आहेत, ते तुम्हाला गट क्रमांक आपोआप लिहून येईल. इथं आज फॉर्म भरत आहेत, आजचं इथं टिक मार्क करून घ्यायचे, मी भरलेला फॉर्म तपासलेला आहे आणि ही सगळी माहिती अचूक आहे, हे सगळं ओके करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहे हे सगळे तुम्हाला PDF स्वरूपात फाईलमध्ये अपलोड करायचे आहेत. अपलोड करताना 50 KB च्या आत तुमची PDF file पाहिजे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सातबारा उतारा लावायचा आहे. तुमचा जो डिजिटल सातबारा आहे तो तुम्हाला ऑनलाईन डिजिटल सेवामधून डाउनलोड करायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. आणि कुंपनलिका जर सामायिक क्षेत्र असेल तर 200 रुपयाचा मुद्रांक स्टॅम्प घेऊन ना हरकत प्रमाणपत्र घेऊन त्याच्यावर तुम्हाला ते ना हरकत प्रमाणपत्र आणि सातबारा दोन्ही पण इथं अपलोड करायचं आहे. इथं बघा खाली आहे ना, पाणी प्रभावी क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला, तर इथं हा ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे. रद्द केलेला धनादेश, बँक पासबुक, तुमचं चेकबुक किंवा बँक पासबुक इथं जोडायचं आहे 500 KB च्या आत त्याची PDF file आणि पासपोर्ट आकाराच्या छायाचित्राची PDF file इथं जोडायची आहे. इथं जोडल्यानंतर चॉईस फाईलला जायचं इथं आणि इथं जसं की मी इथं गेलो सातबारा उतार्यावर, आता मी इथं Maghel tyala सौर पंपाचे इथं सातबारा उतारा, तर हा सातबारा उतारा मी इथं अपलोड केला आणि इथं अपलोड म्हणायचं आहे. तर अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. जसं की पासपोर्ट साईज फोटो आहेत, पासबुक आहेत, हे सगळे आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे एक एक. मी इथं अपलोड केलेलं आहे आणि तुम्हाला इथं हे सगळे अपलोड करून घ्यायचं आहे. जसं की अपलोड, आता इथं अपलोडिंग होते बघा, फाईल अपलोडिंग, इथे एक एक तुम्हाला अशा पद्धतीने अपलोड करायचं आहे. बघा हे सगळे अपलोडेड झालेले आहेत. अपलोडेड झाल्यानंतर जर तुमचं जर इतर कागदपत्र कशासाठी लागू असल्यास, तुम्ही जर याच्यात पात्र असाल तर इतर जसं की विहीर, पाण्याचा पंप सामायिक असल्यास त्याचे ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे. अनुसूचित जाती जमाती असेल तर तुमचं ते प्रमाणपत्र जोडायचं आहे. पाणी प्रवाही क्षेत्र असल्यास त्याचं ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे. हे जर तुम्ही याच्यात बसत असाल तर हे जोडायचं आहे. आता तुमचा जर स्वतःचा पंप विहीर नावावर असेल तर तुम्हाला सातबारा आणि बँक पासबुक आणि छायाचित्र हे तीनच जोडायचे आहेत. आणि जतन करा याच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण फॉर्म तुम्ही चेक करायचा आहे. एकदा जतन करण्याच्या आधी तुमचा फॉर्म व्यवस्थित भरला आहे का, सगळी माहिती बघून घ्यायची आहेत आणि बघून घेतल्यानंतर जतन करा आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमच्या अर्जाची पोहोच पावती तुम्हाला दिसेल. इथं बघू शकता अशा पद्धतीने. धन्यवाद.